महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत दाखल केला यावेळी महाविकास आघाडीकडून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो या बालेकिल्ल्यात शरद पवारांची जादू कायम आहे का याची चाचपणी करणारी ही निवडणूक ठरणार आहे त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करताना सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज व सर्व महापुरुषांना अभिवादन करून मोठे शक्ती प्रदर्शन करीत भव्य मिरवणूक काढून सातारा लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आमदार शशिकांत शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना मोठे शक्ती प्रदर्शन केले यावेळी पृथ्वीजराज चव्हाण श्रीनिवास पाटील सारंग पाटील नितीन सावंत उदयसिंह पाटील उंडाळकर नितीन बानगुडे पाटील सुनील माने बाळासाहेब पाटील सत्यजित पाटणकर इत्यादी महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे नेते उपस्थित होते शिवशाही न्यूज प्रतिनिधी शुभम कोदे वाईस हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मला आनंद होतो की महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय शरद पवार साहेब पृथ्वीराजी चव्हाण साहेब श्रीनाथ पाटील साहेब मांगुडे पाटील साहेब त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आवाहन केल्यानंतर तीन दिवसात के मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आली त्याबद्दल मी सातारच्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ ही भविष्यकाळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने पूर्ती देणारी ठरेल या प्रचारामधली आता माझी स्ट्रॅटर्जी आमच्या सर्वांची एकच असेल की आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोहचून सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन एक व्हिजन घेऊन जाऊ एक चांगला लोकप्रतिनिधीचं तुल्य ज्या वेळेला तुलना करतील की लोकसभेचे उमेदवार खासदार किंवा जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा तो आपले प्रश्न मांडेल आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल अशा प्रकारचं व्हिजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये करणार साहेब नरेंद्र पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की महाविकास आघाडीचा सा तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतून घोटाळा करतो हे खूप लांछनास्पद आहे असं ते म्हणजे मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही मी अण्णासाहेब पाटलांचा शिवराव पाटलांचा कार्यकर्ता आहे माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे त्यांना साहेबांचे चिरवंजीव आहे मी त्यांचा आदर ठेवेल ठीक आहे त्यांनी टीका केली असेल त्यांचं टीका त्यांना कोणीतरी सांगितलं असेल टीका करा कालपासून माझ्या टीका करण्याची संख्या वाढलेली आहे त्यात आधुनिक भर पडलेली आहे साहेब त्यांचंच म्हणणं आहे त्यांचंच म्हणणं आहे दोन हजार एकोणीसला आमच्याच सहकार्यांशी संगणमत करून कटकारस्थान केलं आता त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ आली असं तुमच्याबद्दल मत नाही मी पक्षाचं काम केलं मला त्या दिवशी सुद्धा लोकांनी विचारलं नरेंद्र पाटील काय भूमिका घेते माथाडी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाला काम करतो त्याला उदयनराजे उभे होते त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उदयनराजे काम केलं मी त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं शेवटी माथाडी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे कोणाच्या मागं उभं राहायचं कारण या माथाडी कामगारांना जे छत्र आणि अधिकार दिला तो पवारसाहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्याय कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे ते काय बोलतात त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही वाटत नाही हो साहेब ज्यावेळेला तुमचा भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदललं आहे कालपासून बदल काल दोन तीन लोकांना स्क्रिप्ट दिलेली दिसते आता मला एक कळत नाही की भ्रष्टाचार झाला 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 आता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झाला असं सांगतात मी उद्या प्रेस सविस्तरपणे घेणार आहे त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगेन जे काय आरोप केले गेलेले आहेत हे पूर्ण राजकीय आहे जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होता आहे दुर्दैव आहे मी कालही सांगितलं जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या जनतेच्या न्यायालयामध्ये त्याबद्दल निर्णय कळून देतील तुम्हाला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये जो काय विषय होईल त्याला मी मान्यता देईन मला आत्ता करत नाही पंधरा वीस वर्षानंतर अचानक त्या ठिकाणी आणि उद्यासुद्धा ज्या मोतारीच्या घोट्यावरती बोलतात ज्यांनी आत्महत्या करायला लावली उद्या त्यांची कुटुंब सुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं असो राजकारणात कुठं नीतीचा प्रकार होत असतो आपण सगळं चालायचं असतं आणि मला वाटतं की ते लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला आता सुद्धा फेटाळला गेला साहेब ही विजयाची गर्दी वाटते का तुम्हाला का कसं वाटतं आता महाराष्ट्रामध्येच परिवर्तनाची लाट वाहते हो भी भी भुण। भुण। सातारा जिल्ह्यात विशेषतः सातारा जिल्हा हा फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा जिल्हा आहे सर्व स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांचीही कर्मभूमी आहे साहेबांचे प्रेम करणारा जिल्हा आहे आजची गर्दी ही विजयाची नांदी आहे आज विरोधकांना आपला उमेदवार देखील ठरवता येत नाही आणि कुठेतरी काहीतरी खोटे नाते आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी ईडी सी बी आय इन्कम भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे अशा धमकीला भीतीला कोणी भीक घालणार नाही आणि ज्या सात तारखेला आणि जेव्हा मतदान होईल आपल्याला दिसून येईल की सातारा जिल्ह्यातला आमचा उमेदवार शशिकांतजी शिंदे हे महाराष्ट्रामध्ये ना देशात विक्रमी मतानं निवडून येते आता तुम्ही बघताय ना मी सर्व आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व समर्थन करणारे छोटे मोठे पक्ष सगळे आम्ही एकत्रित आहोत आपल्याला माहिती आहे की पंधरावीस दिवसापूर्वी सर्व बेचाळीस संघटनांची एकत्रित बैठक घेतली त्या सर्व संघटना आणि आमचे प्रमुख आघाडीचे तीन पक्ष हे सगळे ताकदीनं या उमेदवाराच्या मागे उभे आहेत आता एकच लक्षात घ्या की विरोधकांना आपला उमेदवार देखील अजून ठरवता येत नाही त्याचा अर्थ काय तो तुम्ही समजून घ्या बाबा तुमच्या मतदारसंघातून कराड दक्षिण शिंदे साहेबांना किती आमच्या मतदारसंघातून विक्रमी लीड मिळाली जोड शकतो मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड कराडून ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या